महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आपल्या बसेसच्या सुविधांसाठी विविध उपाययोजना राबवत आहे. प्रवाशांना अधिक सोयीसुविधा देण्यासाठी एसटीने मासिक पास, विद्यार्थी पास, ज्येष्ठ नागरिक सवलत आणि विशेष सामूहिक प्रवास योजना यांसारख्या विविध सवलतींच्या अंमलबजावणी केल्या आहेत. त्यामुळे दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आर्थिक दिलासा मिळत आहे. एसटीच्या ताफ्यात 2000 इलेक्ट्रिकल बसेस आणि 1000 CNG buses समाविष्ट करण्याची योजना आहे. पर्यावरणपूरक बसेसच्या समावेशामुळे इंधन खर्चात बचत होईल आणि प्रदूषणही कमी होईल. बसेस टप्प्याटप्प्याने ताफ्यात समाविष्ट केल्या जातील, ज्यामुळे प्रवाशांना अधिक आरामदायी आणि स्वच्छ सेवा मिळेल. अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी एसटीने विशेष उपाययोजना केल्या आहेत. अपघातप्रवण क्षेत्राची ओळख करून तेथे सुधारणा करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. चालकाचे प्रशिक्षण आणि वाहतुकीच्या नियमांचे पालन सुनिश्चित करण्यासाठी कठोर पावले उचलली जात आहेत. प्रवाशांच्या सोयीसाठी एसटीने आपल्या 115पैकी 86 सेवा ऑनलाईन केल्या आहेत. त्यामुळे तिकीट बुकिंग, वेळापत्रक तपासणी आणि इतर सेवा डिजिटल माध्यमातून सुलभपणे उपलब्ध झाल्या आहेत, ज्यामुळे प्रवाशांचा वेळ आणि श्रम वाचत आहे. शेवटी एसटी प्रवासी भाड्यात काही प्रमाणात वाढ केली जात असली तरी प्रवाशांच्या सोयीसाठी विशेष योजना आखण्याचे आश्वासन दिले गेले आहे. ग्रामीण भागातील बस सेवा अधिक प्रभावी करण्यासाठी अतिरिक्त उपाययोजना करण्यात येत आहेत, ज्यामुळे ग्रामीण भागातील प्रवाशांना अधिक चांगली सेवा मिळू शकेल. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.